सोलापुरातील होटगी रोड परिसरातील रोडलगत असलेल्या नाल्यात एक तरुण पडल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत तरुण गंभीररित्या जखमी झालाय. होटगी रोड परिसरातील मुलतानी बेकरीसमोर हा प्रकार घडलाय. या परिसरातील सीसीटीव्हीमध्ये ही घटना कैद झाली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या राजनिती चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. आपण दृश्यात पाहू शकता, एक तरुण नाल्यात तोल जाऊन पडत आहे. तरुण नाल्यात पडल्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या जागरूक नागरिकांनी त्या तरुणाला नाल्याच्या बाहेर काढलं, पण या घटनेत तरुणाला गंभीर दुखापत झाली आहे. ही घटना त्या परिसरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी शहरात पडून दोन तरुणांचा मृत्यू झाला होता. नाले उघडे असल्याने अशा घटना होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. यामुळे नाले हे अंडरग्राउंड असावेत अशी मागणी लोकांमधून होत आहे.